ती थांबली पाहिजे असे आपल्या सरकारचं धोरण आहे. आणि त्यामुळं या बाजारपेठेचा उपयोग भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांचा उपयोगाचा होणार आहे. आत्ताच माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी सांगितलं की आम्ही डोंगरात भागातले, पूर्वीच्या काळामध्ये आमचा विकास होत नव्हता, रस्ते नव्हते. ही गोष्ट खरी आहे. मी सुद्धा या भागामध्ये खूप राहिलेलो आहे, फिरलेलो आहे. नव्हते रस्ते. मी आडगावरून बैलगाडीना कापूस शिकायला छत्रपती संभाजीनगरला जायले, लाडसावंगीच्या बाजारला येईल आणि लाडसावंगीहून करमाडला पायी जायले. रस्ते नव्हती, गोष्ट खरी आहे. पण आता बदल झाला आहे. आता उलट डोंगरातल्या भागाला जास्त महत्त्व आलं. त्याचे कारण आपण शोधले पाहिजे की काय झालं. त्याचं एकच कारण आहे की या सरकारची दूरदृष्टी, की हे जरी डोंगराळ भाग असला, अविकसित भाग असला, तर त्या भागाला इतरांच्या बरोबर आणण्यासाठी सरकारनं जो काही निधी उपलब्ध करून दिला, ज्या काही योजना आणल्या, त्याच्यामुळं तुम्हा लोकांना मोठ्या बाजारपेठेशी जोडल्या गेलं. एखाद्या भागाचा विकास जर करायचा असेल तर गावाशी गाव जोडलं गेलं पाहिजे आणि सारे गाव मोठ्या गावाशी जोडले गेले पाहिजे, तर त्या भागाचा विकास सहजपणानं होतो. आपल्यासारखे बोलताना सहज उल्लेख करतात की जा पश्चिम महाराष्ट्रात कसा सुधारला तो भाग. पुण्यापासून तर बारामती, सोलापूर, सांगली, कोल्हापूर 25 वर्षापूर्वी मोठाले रस्ते झाले आणि रस्ते झाल्यामुळे दळणवळणाची साधनं वाढली. तसं आता आपला अनुभव येतो की रस्ता झाला की भाव वाढले, 10 गुण ठिकले की सरळ समजून जातं. तसं त्या भागात 25 वर्षापूर्वी झालं असं आपण म्हणायचो. पण जेव्हा आपल्या भागात असं व्हायला लागलं तेव्हा त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि आपल्याकडे येऊन लोक बायकायला लागले. पुण्यापासून बारामतीला जो रस्ता गेला तो किती वर्षापूर्वी गेला आणि केवढा रस्ता झाला आणि शेतकऱ्याला पैसे किती दिले रेडी रेकनर प्रमाणे. पण जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या अविकसित भागाला विकसित करण्यासाठी समृद्धी महामार्ग आणला, तेव्हा ज्या लोकांनी 25 वर्षापूर्वी मोठाले रस्ते आपल्या भागात नेऊन आपल्या भागाचा विकास केला, तेव्हा इथे येऊन त्यांनी सभा घेतल्या आणि काय सांगितलं, जमिनी देऊ नका, शेतकऱ्याचं नुकसान करू नका. सभा घेतल्यात.
नावं घेणं चांगलं नाही. आजच्या कार्यक्रमात सभा घेतल्यात, आपल्यासारखी पब्लिकही जमली, ही गोष्ट खरी बोलतेत ते. पण या राज्य सरकारनं शेतकऱ्याला असा न्याय दिला की रेडी रेकनरपेक्षा 5 पट जास्त पैसे दिले त्यांनी, रेडी रेकनरला दिलेत आणि आपण 5 पट पैसे घेतले. सकाळची विमान गेला असतो, हा कार्यक्रम आटोपला नसता. पण कार्यक्रम करून तुम्हाला भेटून उद्घाटन करून मी 4 वाजेपर्यंत मुंबईला पोहोचणारे पाहत आहे. तर मला सांगा, दळणवळणाची साधनं झाली म्हणूनच ना. ज्या भागामध्ये अशा प्रकारचे रस्ते झाले त्या भागाला सुलभता आली, गोष्ट लक्षात घ्या. आपल्या भागामध्ये नॅशनल हायवे केंद्र सरकारच्या पैशातून, जो माझा मतदारसंघ मी मोजायचो पूर्वीच्या काळात, 6,000 कोटी रुपयाचे रस्ते झाले आहेत, 6,000 कोटी रुपयाचे. पूर्वीच्या काळामध्ये असा पैसा आपल्या भागाला उपलब्ध होत नव्हता. केवळ रस्तेच नाही झाले, नाना आमदार असताना नानाच्या काळामध्ये त्यांनी निसर्गाचं वरचं पडणारं पाणी जसंच तसं त्या गावात कसं दिलं जाईल आणि एक नदी 4 ठिकाणी कशी अडवल्या जाईल आणि ते पाणी जमिनीत कसं मरल आणि त्यातून वॉटर टेबल कसं वर येईल आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात भर कशी पडल, हा उपक्रम त्यांनी त्यांच्या काळात केलेला आहे. आणि सगळ्यात जास्त पाणी जर कुठं अडवलं गेलं असेल तर हा जो डोंगरपट्टा आहे, या डोंगरपट्ट्यात डोंगरातून निघणारं पाणी जागी जागी अडवून जमिनीच्या पोटात साचवण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. विसरू नका एवढं सांगा तुम्हाला 90% सबसिडी मोटरावर. आणि त्यामुळे मोदीजी जे म्हणतात की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करणार आहे, काही काही लोकांनी का सोयाबीनचा होता 5,000 5 अजून गव्हाचा भाव जीव, तसं नाहीये. शेतीवरचा खर्च जो आहे, शेतीवरचा उत्पन्न काढण्याचा जो खर्च आहे तो खर्च कमी केला तरी तुमचं दरवर्षीच्या उत्पन्नामध्ये त्याचा फरक पडतो तुम्हाला. दरवर्षी उत्पन्न वाढत राहील आणि शेतीवर करणारा खर्च कमी पडेल. आता आपले शेतकरी आज मार्केट कमिटीचा क्विंटलचं भाडं 3 महिने जर साठवून ठेवला तर 30 रुपये जातील, पण 1800 24 रुपये मिळते, 24 रुपये मिळते, याचा विचार.
व्यासपीठावर उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आपले आमदार अनुराधाताई चव्हाण, मार्केट कमिटीचे चेअरमन राधाकिशन पठाडे, व्हाईस चेअरमन मुरलीधर चौधरी, सर्व संचालक, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला ते सगळे मान्यवर आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारपेठ लाडसावंगी चं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आता संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती हिचं जे काही आता सगळं नवं नवं उत्कर्ष चालू आहे, आता बापूंनी पण सांगितलं, अनेक जण सांगितलं, त्या सगळ्याचं श्रेय जर कोण्या माणसाला द्यायचं असेल तर ते सगळं कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे मतदार होते त्या मतदारांना दिलं पाहिजे. कारण या बाजार समितीवर आपला माणूस निवडून यावा आणि ती सुधरावी हे माझ्या मनात खूप वर्ष यायचं, पण आमचं पॅनलच उडू द्यायचं नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या संस्थेचा विकास झाला. आता आपण बघितलं या
आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं लाडसावंगी येथे उपबाजारपेठ निर्माण करण्याचा जो संकल्प केला आणि तो संकल्प आजच्या एक मुहूर्त योगावर आज याचा शुभ हस्ते, ज्यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजस्थानचे राज्यपाल महामहिम बागडेसाहेब, सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब, या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, अनेकही मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण काही कॅबिनेट मीटिंग असल्यामुळं ते येऊ शकले नाही. ते म्हणजे आपले माननीय मंत्री रावल साहेब, माननीय मंत्री सावे साहेब, माननीय डॉक्टर कराड साहेब, माननीय आमदार विलासजी भुमरे साहेब, माननीय आमदार संजयजी केनेकर, माननीय आमदार नारायणजी कुचे साहेब, माननीय खासदार डॉक्टर काळे साहेब, माननीय आमदार सत्यजित चव्हाण साहेब, सर्वच मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण कॅबिनेट मिटिंग असल्यामुळे काही येऊ शकले नाही. परंतु या ठिकाणी या लाडसावंगी परिसरासाठी आणि या भागातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी आपण 11 एकर जमीन घेऊन या ठिकाणी उपबाजारपेठ उभारतोय. ही बाजारपेठ अत्यंत लाडसावंगी म्हणजे एक व्यापारी केंद्र आहे आणि हे लक्षात घेऊन या परिसरातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या भागामध्ये आपण चांगलं पायाभूत सुविधाचं मार्केटची उभारणी करणार आहोत. या ठिकाणी प्रथम आपण जनरल शॉपिंग सेंटर, पूर्ण मार्केट यार्डला कंपाऊंड, पेट्रोल पंप, आडत गाळे, या ठिकाणी फ्रूट मार्केटचे गाळे, भाजीपाला मार्केटचे गाळे, या ठिकाणी 2 वेअर हाऊस आपण घेणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याच्यासाठी तो माल विक्रीसाठी 2 सेल हॉलची उभारणी करणार आहोत. अशी एकूण आपण 15 कोटीच्या पुढे या ठिकाणी विकास कामं करणार आहोत आणि साधारण ही कामं वर्ष दीड वर्षामध्ये स्वनिधीमधून आपण पूर्ण करणार आहोत. म्हणून या भागातील शेतकरी असेल, व्यापारी असेल, स्थानिकांना इथं रोजगार मिळण्यासाठी शेतकऱ्याला पूर्वी या ठिकाणाहून माल नाशिकला घेऊन जावा लागायचा, कधी नागपूर असेल, मुंबई असेल, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समृद्धी मार्ग केल्यामुळं या भागातील जाण्यायेण्याचं दळणवळणाचं साधन हे प्रामुख्यानं हा प्रश्न सुटलेला आहे. समृद्धीचा विषय असा की आपण संभाजीनगरमध्ये मध्यस्थी आहे, आपल्याला नागपूर तेवढंच आहे, मुंबई पण तेवढंच आहे. म्हणून इथला जो माल निघणार आहे एक हे ट्रान्सपोर्टिंग शिफ्टिंग मार्केट या ठिकाणी तयार होणार आहे आणि याचा माल वेगवेगळ्या राज्यामध्ये जाण्यासाठी जो मार्ग समृद्धी महामार्ग झाला त्याचा अत्यंत फायदा शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला होणार आहे आणि त्याच्यामुळं ट्रान्सपोर्टिंगचा खर्चही कमी होणार आहे. आता यापूर्वी शेतकऱ्याला माल न्यायचा, नाशिकला न्यायचा, नागपूरला न्यायचा, ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढायचा. आता इथं या लाडसावंगी नगरीमध्ये या ठिकाणी बाजारपेठ उभा राहते आणि म्हणून या पंचक्रोशीतील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होणार आहे. तसेच या भागातून एक मोठा हायवे गेलेला आहे, चौका लाडसावंगी आणि करमाड हे बायपास सन्माननीय बागडेसाहेब आमदार असताना हा यांनी नानांनी मंजूर केला. जवळपास 300 कोटी रुपयाच्या ह्या रस्त्याचं काम या ठिकाणी आपण पाहताय, प्रगतीपथावर आहे, कॉन्क्रीट रोडचं आहे. म्हणून ह्या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी शासनानं वेगवेगळ्या योजना दिल्या, बाजार समितीनं पुढाकार घेऊन या ठिकाणी मार्केट उभारते आणि हे सगळं काम आमचे सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय बागडे नाना आणि सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि भविष्यातही जनतेने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली, भविष्यातही जनता आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचे सगळे मान्यवर, सोसायटीचे चेअरमन असतील, सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील, सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
लाडसावंगी परिसर जो आहे, या परिसरामध्ये मोसंबीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं.
मोसंबी हे या ठिकाणी आता पूर्वी डाळिंब असेल, मोसंबीनंतर डाळिंब आलं, डाळिंबनंतर आता टमाटा येतो. टमाटा की हा परिसरासाठी हब म्हणून तयार होतोय आणि आज टमाट्याच्या उत्पादनामधून आमच्या भागातील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे. अनेक वेगवेगळे शेतकरी पाहिलं तर खूप ह्या भागातील सधन आहे, हुशार आहे की त्यांना कळतं काय पिकं घेतले पाहिजे, परंतु या ठिकाणी मार्केट होणं गरजेचं होतं आणि ते काम आपण हाती घेतलं. ते वर्षभरामध्ये आपण पूर्ण करू, वर्ष दीड वर्षात, याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी पुन्हा आपल्या सगळ्याचं, शेतकरी वर्ग असेल, व्यापारी असेल, लोकप्रतिनिधी असेल, पत्रकार असेल, सगळ्याचं या ठिकाणी मनपूर्वक मी स्वागत करतो. धन्यवाद.
दिसून येतं. औद्योगिकीकरण, पर्यटन या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरची विकसनशील भाग म्हणून ओळख होत असली तरी जिल्ह्यातील कृषी आणि पणन क्षेत्राचा.
पण ह्या भागाचा शेतकरी आपलं काबाड कष्ट करून पिकवलेला माल याला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याचं योग्य मालाचं संरक्षण झालं पाहिजे. त्या दृष्टीने सगळे आम्ही बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि म्हणून हे भाग आपण पाहिला असेल, राज्यातले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या मुंबई ते नागपूर समृद्धी मार्ग केल्यामुळं आपल्याला ट्रान्सपोर्टिंगसाठी सोयीस्कर झालंय. आणि या ठिकाणी करमाडचं मार्केट आपलं शिफ्टिंग तयार झालं, तिथं सगळ्या गाड्या लोड होत्या, किरकोळ राहिलंच नाही. आपलं संभाजीनगर होलसेल असताना ते किरकोळ झालंय, परंतु इथं सगळं होलसेल माल जातो. म्हणून ह्या भागातून सुद्धा जो काही मोठ्या प्रमाणात माल येईल तो शिफ्टिंग होऊन बाहेर राज्यामध्ये, विभागामध्ये जाणार आहे. आणि ही सगळी कामं आपण जवळपास वर्ष दीड वर्षात त्याचं पूर्ण करण्याचा या ठिकाणी मानस आहे. आणि म्हणून नानाचं मी तर मनपूर्वक या ठिकाणी आपल्या बाजार समितीच्या वतीनं, या आपल्या विभागाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतोय. ही सगळी डोंगरपट्ट्यातली गावं, हा नाना आपण हायवे दिल्यामुळे ही सगळी डोंगरपट्ट्यातली गावं ही हायवेवर आली. जवळपास करमाड चौका, करमाड आणि लाडसावंगी. आम्हाला दौलत शेजवळ नेहमी म्हणायचे की तुम्ही सगळे हायवेवरले, मी सुद्धा डोंगराळ भागातला आहे, परंतु तुम्ही मोठ्या हायवेवर आले आता. म्हणून आपण सगळ्यांनी नानाचं या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
आडगावला सुद्धा आडगाव ते पळशी म्हणजे अजेंडा ते पळशी हाय हवे नानान केला, हाय हवे केला. याच्यामुळे आपल्या भागातलं जीवनमान याच्यामुळे उंचावणार आहे, व्यवसाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि लाडसावंगी पूर्वीपासून एक व्यापारी केंद्र आहे आणि या लाडसावंगीला चालना देण्यासाठी बाजार समितीनं या ठिकाणी हा पुढाकार घेतला. आपला शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी चालना घेतली. त्याबद्दल मी आपण सगळ्यांनी मागच्या काळामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात साथ दिली, भविष्य काळातही आम्हाला साथ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं लांबलेलं भाषण संपवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा मतदारसंघाच्या सर्व शाळा, जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा अतिशय सुंदर असं शिक्षण देणाऱ्या झाल्या पाहिजे, असा सुंदरसा कृती कार्यक्रम आखला आणि त्या कृती कार्यक्रमाची सुरुवात करणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं गावागावापर्यंत जाऊन विकास साधणाऱ्या आदरणीय आमदार अनुराधाताई चव्हाण यांना विनंती करेल की त्यांनी यावं आणि आपलं मनोगत या ठिकाणी द्यावं.
नाही नाही, लक्षात आलं ना.
आजच्या या उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर याच्या उपबाजारपेठेच्या उद्घाटन प्रसंगी महामहिम राज्यपाल आदरणीय नाना तसेच आपल्या सर्वांसाठी सदैव तत्परतेने हजर असणारे आपल्या सर्वांचे लाडके माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेबदादा दानवे, चे सभापती आदरणीय राधाकिशन बापू पठाडे, उपसभापती मुरली अण्णा चौधरी, उपस्थित असलेले बाजार समितीचे सर्वच सन्मान्य संचालक, उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस श्रीराम बाबा शेळके, सरपंच मीराताई शिंदे, उपस्थित असलेले सर्वच शेतकरी बंधू, आताच आपण आदरणीय नानांच्या हस्ते आणि दादांच्या हस्ते आपल्या या डोंगराळ दुर्गम भाग आताच आपल्या सर्वांच्या शेतकरी बंधूंच्या सेवेसाठी आज इथे उद्घाटन होत आहे. आणि खऱ्या अर्थाने म्हणजे आपला हा भाग डोंगराळ जरी असेल पण आदरणीय नानांचं नेतृत्व आणि दादांनी कधीच या भागाकडे दुर्लक्ष केलेलं नाही आहे.
आणि हा भागाचा सदैव विकास व्हावा, इथला शेतकरी समृद्ध व्हावा म्हणून इथे जलसंधारणाची कामं असतील, इथले अनेक शेतकरी समृद्ध झालेला आहे, इथे पाण्याची व्यवस्था झालेली आहे. पूर्वी या भागामध्ये यायचं म्हटलं तर रस्त्यांची प्रचंड दुरावस्था आपली झालेली होती, पण आज बघितलं तर आपले हे डोंगरात वाटणारे गावं आज हायवेला आलेली आहेत. फक्त हायवेच नाही तर अनेक छोटे मोठे रस्ते, गावांना जोडणारे रस्ते असतील, अनेक रस्त्यांचं जाळं आज इथे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आपण आता कधीच कुठेच आपल्याला डोंगराळ भागातले किंवा मागास किंवा दुर्लक्षित असं समजण्याचं काही कारण नाही, कारण सर्वांचं तुमच्यावर जीवापाड प्रेम आहे आलेला आहे. आणि रस्त्या हायवेला आपला गाव आला, हा भाग आलेला आहे. आणि या रस्त्यामुळे आज आपल्या जमिनीचे भाव अनेक पटीने वाढलेले आहे. फक्त डबल नाही तर रस्त्याचं काम सुरू झालं तेव्हाच डबल झाले, तर रस्ता तयार होईपर्यंत अजून त्याच्या डबल होतील. त्यामुळे ह्या गोष्टी, ह्या विकास या खूप महत्त्वाच्या आहेत. हे सर्व करत असताना रस्ते असतील, पाणी असतील, बाजार समित्या असतील, सहकारी संस्था असतील, तर आपल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने या सर्व इन्फ्रास्ट्रक्चर सोबत ह्या संस्था सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि या सर्वच संस्था आज चांगल्या पद्धतीने जीवापाड नानांनी त्या जपल्या. आज आपली छत्रपती संभाजीनगर बाजार समिती असेल, फुलंब्रीची बाजार समिती असेल, त्या फुलंब्री बाजार समितीचा तर म्हणजे आता ही ड मध्ये जाणार आणि ही बंद पडणार की काय अशा स्टेजला फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समिती येऊन पोहोचलेली होती. पण आज आपल्याला सर्व अदर्जा प्राप्त झालेला आहे. 1 कोटीच्या पुढे या बाजार समितीचं उत्पन्न गेलेलं आहे की जिथे शून्यातून म्हणजे काही तिथे व्यवस्था नसताना सुरुवात केली आणि फक्त आदरणीय नानांचं मार्गदर्शन सदैव पाठीशी होतं. मध्ये सुद्धा जेव्हा काही अडचणी येतात मागे तिथे त्या बाजार शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, त्यांची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय रावत साहेब सर्वांच्या भेटी घेतल्या आणि सर्वांनी मग तिथे यांच्यामध्ये समन्वय घडवून आणून तिथे त्या बाजार समितीचा आदरणीय नानांनी आदेश दिले त्या पद्धतीने त्या बाजार समितीचं सील म्हणजे तिथला लावलेला हा जास्तीचा जो टॅक्स होता तो कमी करून त्या बाजार समितीचं सील काढण्यासाठी आज प्रयत्न केले. म्हणजे अशा ह्या संस्था आहेत. तर आपलं केंद्रबिंदू आहे आपला शेतकरी, कारण जोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांचा विकास होणार नाही, आपला शेतकरी समृद्ध होणार नाही, तोपर्यंत आपल्या या भागाचा विकास होणार नाही. कारण आपला प्रमुख व्यवसाय आहे तो शेतीचा. त्यामुळे या शेतकऱ्यांना जपणं, त्यांचं हित जपणं दर्शनाखाली सदैव करत आहेत. आज आपल्या या लाडसावंगी सोसायटीला आजपर्यंत नाना जवळजवळ आपण 1200 टन युरिया.
नमस्कार, V news 20 मध्ये आपले स्वागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे थाटात उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. छत्रपती संभाजीनगर लाडसावंगी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी लाडसावंगी येथील सर्व शेतकरी वर्ग सर्व सदन शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांचा माल येथून शहरांमध्ये नेण्यासाठी शेतकऱ्यांना खूप अडचणी येत होत्या. छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना त्याचा माल योग्य वेळी बाजारपेठेमध्ये पोहोचत नसल्यामुळे त्यांना योग्य भाव मिळत नव्हता. या सर्व शेतकऱ्यांच्या समस्यावर विचार करून माननीय श्री डॉक्टर राधाकिशन पठाडे बापू यांनी सन्माननीय बागडे नाना, आमदार अनुराधाताई चव्हाण, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सन्माननीय बागडे नाना आणि अनुराधाताई चव्हाण यांनी या शुभप्रसंगी शुभेच्छा दिल्या. राजगुरू एके, V news 24, Chhatrapati Sambhajinagar.